वार्तांकन दोन हजार एक पासून कार्यरत असलेल्या सोलापूर येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालयातील अनियमितता उघडकीस आली आहे महाविद्यालयाचे सभागृह दोन दशकांहून अधिक काळापासून देखभाल अंतर्गत असल्याचं सांगून कार्यरत नाही ज्यामुळे दर्जेदार शिक्षण देण्याच्या संस्थेच्या वचनबद्धतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले महाविद्यालयाच्या चौकशीत कर्मचाऱ्यांमध्ये एक आश्चर्यकारक तपावत आढळून आली आहे बीडीएस आणि एमडीएस अभ्यासक्रमाच्या नियमानुसार महाविद्यालयात एकशे सत्तर शिक्षकेतर कर्मचारी असणं आवश्यक आहे मात्र तथापि एका कडक वास्तविकतेच्या तपासणीत असं दिसून आलंय की दररोज केवळ चाळीस शिक्षकेतर कर्मचारी कॅम्पसमध्ये उपस्थित असतात शिवाय महाविद्यालयीन अधिकारी या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्यात अपयशी ठरलेत ज्यापुढे संस्थेच्या आर्थिक व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांवरील उपचारांबद्दल चिंता निर्माण झाली आहे या खुलाशांमुळे कॉलेजला मान्यता देणाऱ्या डेंटल काउन्सिल ऑफ इंडियानं केलेल्या तपासणीवर पडदा पडलाय पढ़ डी सी तपासणी प्रक्रिया छाननीच्या कक्षेत आली आहे अनेकांना आश्चर्य वाटलंय की या अनियमितता कशा उघड झाल्या असतील यावर डी सी आय आणि राज्य सरकार सह संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देणं गरजेचं आहे या अनियमिततेमागील सत्य उलगडण्यासाठी आणि संस्थेला त्यांच्या कृतींवर जबाबदार धरलं जाईल याची खात्री करण्यासाठी सखोल चौकशी आवश्यक आहे रुग्णांची कमतरता पूर्णवेळ शिक्षकांची कमतरता कार्यरत सभागृहाचा अभाव शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता आणि वेतनवाढ देण्यात अपयश हे पद्धतशीर त्रुटीचे स्पष्ट संकेत आहेत बारावीच्या नीट परीक्षेनंतर दंतवैद्यकीय शाखेला प्राधान्य देणाऱ्या विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयात प्रवेश घ्यावा का नाही यावर प्रश्नचिन्ह आहे महाविद्यालयात पूर्णवेळ शिक्षक कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांना पूर्ण ज्ञान आणि अध्यापन मिळत नाही ज्यामुळे या महाविद्यालयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना रुग्णांना वैद्यकीय दृष्ट्या कसे हाताळायचं हे देखील माहीत नाही महाविद्यालयात दररोज येणाऱ्या रुग्णांची संख्या अत्यंत कमी आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना क्लिनिकल अनुभवाची मोठी समस्या भेडसावत आहे आणि असे अकुशल डॉक्टर या संस्थेद्वारे तयार केले जात आहेत आणि हे डॉक्टर रुग्णांचं जीवन धोक्यात घालून सोलापूरच्या जनतेवर उपचार करतात यामुळं बारावीची नीट परीक्षा देणारे सर्व जाती धर्माचे विद्यार्थी वादाच्या भवऱ्यात अडकण्याची दाट शक्यता आहे अशी सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातून चर्चा होती आहे या महाविद्यालयातील भवितव्य आहे आणि या चिंता दूर करण्यासाठी आणि विश्वासार्हता पुन्हा मिळवण्यासाठी जलद कारवाई करणं आवश्यक आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा